अनुदान घोटाळा, आणखी अकरा महसूल अधिकारी निलंबित, पंचवीस जणांविरुद्ध कार्यालयीन चौकशी. जालना पुढारी वृत्तसेवा. नैसर्गिक आपत्तीपोटी जालना जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी आलेल्या अनुदानावर चाळीस कोटींचा डल्ला मारणाऱ्या दोषी अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई सुरू करण्यात आली आहे. यापूर्वी दहा तलाठ्यांना निलंबित करण्यात आले होते. यात गुरुवार दिनांक एकोणीस रोजी आणखीन अकरा अधिकारी कर्मचाऱ्यांची भर पडली आहे. आतापर्यंत एकवीस जण निलंबित करण्यात आले आहेत. यामध्ये सात ग्राम महसूल अधिकारी आणि तहसील कार्यालयातील चार अव्वल कारकून यांचा समावेश आहे. दरम्यान या घोटाळ्यातील दहा तलाठ्यांना जिल्हाधिकाऱ्यांनी शुक्रवार तेरा जून रोजी सायंकाळी उशिरा तडकाफडकी निलंबित केले होते. या तलाठ्यांनी तब्बल एक कोटीहून अधिक अनुदान हडपल्याचे चौकशीत उघड झाले होते. दरम्यान अनुदान लाटणाऱ्यां दोषी आढळलेल्या इतर तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक यांच्यावर देखील निलंबनाची टांगती तलवार आहे. यातील अकरा जणांना गुरुवारी सायंकाळी निलंबित करण्यात आले. जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी निलंबनाची कारवाई केली. पंचवीस ग्राम महसूल अधिकाऱ्यांच्या विरुद्ध कार्यालयीन चौकशी सुरू करण्यात आली असल्याचे सांगण्यात आले. अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील गावातील सव्वीस ग्राम महसूल अधिकारी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांनी तब्बल चौतीस कोटी सत्त्याण्णव लाख रुपये हडपले असल्याचे उघडकीस आल्यानंतर जिल्हा प्रशासनाच्या कारवाईकडे लक्ष लागले होते. दरम्यान आतापर्यंत या घोटाळ्यातील एकवीस जणांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. यांना केले निलंबित. शुक्रवार तेरा जून रोजी निलंबित केलेले ग्राम महसूल अधिकारी गणेश मिसाळ, कैलास घारे, विठ्ठल गाडेकर, बाळू सानप, पवन सुलाने, शिवाजी ढालके, कल्याण बमनावत, सुनील सोरमारे, प्रवीण शिनगारे, बी आर भुसारे. गुरुवार एकोणीस जून रोजी निलंबित केलेले अधिकारी D G Kurewad, Sachin Bagon, Raju Shaikh, S S Kulkarni, Jyoti Kharjule, S M Jarwal, D G Chandmare, R B Mali, Ashish Paithankar, Sushil Jadhav, V D Sasane. पंचवीस जणांविरुद्ध चौकशी. अनुदान वाटपात अपहार केल्याप्रकरणी याआधी दहा जणांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली होती. आज अकरा जणांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. यात सात ग्राम महसूल अधिकारी, चार तहसील कार्यालयातील अव्वल कारकून यांचा समावेश आहे. याशिवाय पंचवीस ग्राम महसूल अधिकाऱ्यांच्या विरुद्ध कार्यालयीन चौ.